नमस्कार, मी Ujjwala Raskar आज पुन्हा एकदा या चॅनलमध्ये सर्वांचेच अगदी मनापासून स्वागत करते. मकर sankrantiनिमित्त आज आपण बनवणार आहोत अगदी सॉफ्ट, टेस्टी आणि झटपट बनणारी तिळाची वडी. करूयात रेसिपीला सुरुवात. यासाठी आपल्याला लागणार आहेत शेंगदाणे 1 कप. शेंगदाणे अगदी छान भाजून घ्यायचे आहेत. गॅस बारीक आहे आणि शेंगदाणे भाजण्यासाठी साधारण 10 मिनिटांचा वेळ आपल्याला लागणार आहे. कंटिन्युअस हलवत या प्रकारे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. 2 चमचे पाण्यामध्ये मी आता केशर घालून ठेवलेलं आहे. हे पहा, शेंगदाणेही आपले भाजून झालेले आहेत. काढून थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये ठेवूयात. यानंतर लागणार आहे 1 कप तीळ. तीळ आपल्याला मार्केटमधून आणल्यानंतर स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि यानंतर अगदी बारीक गॅसवर साधारण 5 मिनिट आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून घेताना गॅस अगदी कमी असावा आणि कंटिन्युअस हलवत आपल्याला हे तीळ छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ थोडेही जास्त भाजले तर तिळाची टेस्ट बिघडू शकते, त्यामुळे हे पहा आता तीळ थोडे उडायला लागलेले आहेत. याचाच अर्थ तीळ भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करूयात. यानंतर पाहूयात शेंगदाणे आपले थंड झालेले आहेत आणि अगदी हातानेही याचं साल निघते. सर्व साल आपल्याला काढून घ्यायचं आहे शेंगदाण्याचं. साल जर ठेवलं तर आपल्या तिळाच्या वडीमध्ये त्याचा अजूनच डार्क कलर येऊ शकतो, त्यामुळे यावेळेला साल काढून घ्यायचं आहे. आता भाजून झालेले तीळ मी मिक्सरच्या भांड्यामधून हलके एकदाच फिरवून घेतलेले आहेत. थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत. त्यानंतर शेंगदाणेही त्याचप्रमाणे बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, आता हे दोन्ही तीळ आणि शेंगदाणे भाजून आणि बारीक करून तयार झालेले आहेत. यानंतर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे. यावर 1 कप गूळ वापरलेला आहे आणि अजून 1 कप घातलेला आहे. म्हणजे जितकं तीळ आणि शेंगदाणे वापरलेले आहेत तितकाच गूळही वापरलेला आहे. आता ज्या प्लेटमध्ये आपल्याला वडी करायची आहे त्याला तूप लावून घेऊयात. आता गूळ गरम झालेला आहे, यामध्ये केशरचं पाणी घालून घेऊयात. अगदी 2 चमचे पाण्यामध्ये मी केशर ठेवलेलं होतं, यामुळे खूप छान फ्लेवर येणार आहे या वडीला. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करत गूळ व्यवस्थित सर्व मेल्ट करून घ्यायचा आहे.
कंटिन्युअस हलवत हे सर्व अगदी एकसारखं झालं पाहिजे. हे पहा, यानंतर हा पाक आपल्याला घट्ट करायचा नाही, मात्र गूळ मेल्ट झाल्या झाल्याच बारीक केलेली तीळ आणि बारीक केलेली शेंगदाणे हे सर्व घालून व्यवस्थित कंटिन्युअस हलवत आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, यावेळेला गॅस अगदी बारीक चालू आहे. गॅस लगेच बंद करायचं नाही. हे सर्व मिश्रण थोडंसं घट्ट होत आलं पाहिजे. आता गॅस बंद केलेला आहे आणि सर्व मिश्रण यावेळेला आपल्याला अगदी झटपट काढून घ्यायचं आहे या प्लेटमध्ये. वेलची पूडही आपण करून घेतलेली आहे आणि हे सर्व मिश्रण या प्लेटमध्ये घालून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता सर्व सेट करून घेऊयात आणि सर्वात शेवट वेलची पूड घालूयात. हे पहा, आता यावर 1 चमचा मी परत एकदा तूप घालणार आहे. तूप घालून नंतर एका वाटीनं आपण हे सर्व एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. हे मिश्रण खूप गरम असतं, त्यामुळे डायरेक्ट हातानं करू नका, हाताला चटका लागू शकतो. तर हे वाटीनं सर्व व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं एकसारखं आणि ही प्रोसेस आपल्याला अगदी झटपट फास्ट करायची आहे. हे पहा, आता सर्व एकसारखं स्प्रेड झालेलं आहे. याच्यावर गरम असतानाच थोडेसे तीळही घालून घेऊयात. खूप सुंदर वडी आपली तयार होत आहे. आता थोडंसं थंड झालेलं आहे, कोमट झालेलं आहे आणि यावर हे सर्व तीळ व्यवस्थित लावून घेऊयात. तुम्हाला हवं ते तुम्ही ड्रायफ्रूट्सनं याच्यावर डेकोरेशन करू शकता. मी यातलेच थोडेसे शेंगदाणे वापरत आहे भाजलेले. सर्व एकसारखे लावून घेतले आणि कोमट असतानाच याच्यावर आपल्याला या वड्या करून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतर वड्या होण्यासाठी त्रास होतो किंवा त्या पडतही नाहीत कधी, तर गरम असतानाच आपल्याला छान याच्यावर मार्क करून घ्यायचा आहे. आणि हे थंड झाल्यानंतर म्हणजे साधारण 15 ते 20 मिनिटांनंतर या वड्या अगदी सहजच या प्लेटमधून निघणार आहेत. तर या पद्धतीने या संक्रांतीला नक्की वडी बनवून पहा, घरात सर्वांनाच आवडू शकते. आणि तुम्ही केलेली वडी कशी झाली हे सांगायला विसरू नका. नक्की कमेंट्स करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स, रिलेटिव्ज बरोबर नक्की शेअर करा. तुम्ही जर या चॅनलसाठी नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. थंड झाल्यानंतर या सर्व वड्या आपण ट्रेमध्ये काढून घेऊयात. उरलेल्या काही मिश्रणाचे मी लाडूही बनवलेले आहेत. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. भेटूयात परत अशाच नवीन रेसिपींसोबत. Thank you. Bye.